श्री क्षेत्र कुंडेश्वरला जाणाऱ्या पिकअप गाडीचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. नऊ महिलांचा याच्यामध्ये मृत्यू झालाय तर जवळपास सोळा जणी जखमी आहेत. Pune जिल्ह्यातील खेड तालुक्यातली ही सगळी घटना आहे. डोंगराळ वळणावर चालकाचं नियंत्रण सुटलं आणि त्यामुळे अपघात झाला. Pune जिल्ह्यातील खेड तालुक्यातील श्री क्षेत्र कुंडेश्वरला जाणाऱ्या पिकअप गाडीचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये नऊ महिलांचा मृत्यू झालाय तर सोळा महिला जखमी झाल्यात. श्रावणी सोमवार निमित्त पापळवाडी इथे जवळपास वीस ते पंचवीस महिला पिकअप गाडीतून प्रवास करत होत्या. डोंगराळ वळणावर असणाऱ्या रस्त्यावर चालकाचं नियंत्रण सुटलं आणि गाडी पंचवीस ते तीस फूट खोल दरीत कोसळली. या अपघातामध्ये नऊ महिलांचा मृत्यू झालाय. जखमी महिलांवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार केले जात आहेत.
आम्ही खालीच होतो पायथ्याशी, म्हणजे जास्त अंतर नाही झालं, थोडी वरती गाडी गेली, मग रिवर्सला रिटर्न खाली. आमची बहीण एक आहे, अं, चुलते दोन आहे आणि एक भाऊजाई.
जास्त लागलाग झाली सगळ्यांनाच. मावशीला लागले भरपूर. आमचा एक लहान मुलगा होता, त्याला पण लागले थोडंसं.
बाई आहे, चुलत जावा आहेत, हे चुलत दीर आहेत. आमच्या आता महिला देवासाठी गेल्या. आता आमच्या पायथ्याशीच आहे गावाच्या ना कुंडेश्वर. आता दादांना तर माहिती आहे की दादा सुद्धा गेलेले आहेत आमच्या. पण आज सोमवार महिना असल्यामुळं अं, त्या आमच्याच गावातली पिकअप वाला होता, मग महिलांना चालवलं आपलं असं देवदर्शनाकरता. बारा सव्वा बाराला साडेबाराला महिला महिला गेल्या. आता आम्ही शेतात सुनबाई गेली आणि अशा सगळ्या वाडीतल्या महिला गेल्या होत्या सगळ्याजण.
अत्यंत दुर्दैवी घटना खेड तालुक्यामध्ये कुंडेश्वरच्या पायथ्याला त्या ठिकाणी घडली. शेजारच्याच पापळवाडीच्या शेतकरी कुटुंबातील महिला जवळजवळ तीस ते पस्तीस महिला पिकअपमधून लगेच आपलं देवदर्शन करून येऊ अशा उद्देशाने त्या ठिकाणी गेल्या होत्या. परंतु आज सोमवार असल्यामुळे गर्दी पण होती आणि अचानकपणे पिकअपचा ताबा त्या ठिकाणी सुटला गेला असं कळतंय आणि ती दरीत पाठीमागे येऊन कोसळली. आठ नऊ महिला जवळजवळ मृत्युमुखी पडल्याचं कळतंय.